शेतकऱ्यांची फसवणूक झाल्याबद्दल आपण जे मोहन लक्ष्मण फाडके जे शेतकरी आहेत त्याच्या तक्रारीवरून आपण माधव मोतीराम पांढरे यांच्या विरुद्ध आपण गुन्हा दाखल केलेला आहे आणि त्यांना या गुन्ह्यामध्ये आपण त्याच दिवशी म्हणजे दोन तारखेला अटक केलेली आहे. तर त्यांना दोन तारखेपासून तर पाच तारखेपर्यंत त्यांना पोलीस कस्टडी म्हणजे पी सी आर मिळालेला आहे. त्याच्यामध्ये एकूण सात शेतकऱ्यांचं ते फसवणुकीबाबत आपल्याकडे तक्रार होती. त्यांना नेटशेड म्हणजे शेतामध्ये नेटशेड बनवून देतो आणि सबसिडी मिळवून देतो असं म्हणून असं बोलून त्यांचं नावाने कर्ज मंजूर करून घेतले आणि काही लोकांच्या म्हणजे काही शेतकऱ्यांच्या शेतामध्ये नेटशेड पण बनवले नाही. ज्या शेतकऱ्यांच्या शेतामध्ये नेटशेड बनवलं ते उशिरा बनवले, त्याच्यामुळे शेतकऱ्यांचा तर कर्जाचा बोजा वाढला आणि त्यांनी जेवढी हमी दिली होती सबसिडीची तेवढी त्यांना ती सबसिडी पण मिळाली नाही. त्याच्यामुळे जवळपास आता ही जी फसवणुकीची रक्कम ही सहासष्ट लाख रुपये झालेली आहे आणि तेवढं सहासष्ट लाख रुपये फसवणुकीचा आपण गुन्हा दाखल करून ते माधव पाटील यांना आपण ते त्या गुन्ह्यामध्ये अटक केलेली आहे.